नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. तुमचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. ओम नमः शिवाय. भक्तिभावाने केलेली पार्थिव शिवलिंगाची निर्मिती ही केवळ पूजा नसून आत्मशुद्धीची, श्रद्धेची आणि ईश्वरी सानिध्याची अद्वितीय साधना आहे. मृत्तिकेतून साकारलेले शिवस्वरूप हे आपल्याला नम्रता, समर्पण आणि नश्वरतेची जाणीव करून देते. योग्य पद्धतीने तयार केलेले आणि शास्त्रोक्त रीतीने पूजलेले पार्थिव शिवलिंग अतिशय पुण्यदायी मानले गेले आहे. डोळे मिटा, एक दीर्घ श्वास घ्या आणि मनात फक्त एकच नाव घुमू द्या, महादेव, महादेव. भक्त हो, जेव्हा मातीच्या कणाकणातून शिवस्वरूप साकारते तेव्हा ती केवळ मूर्ती राहत नाही, ती आपल्या श्रद्धेचा श्वास बनते, आपल्या भक्तीचा आकार बनते. आज आपण हाताने माती घडवणार आहोत, पण प्रत्यक्षात आपण आपले मन घडवणार आहोत. पार्थिव शिवलिंग निर्मिती ही विधी नाही, ही आत्म्याची प्रार्थना आहे, समर्पणाची साधना आहे. चला संपूर्ण श्रद्धा, शुद्ध भावना आणि शिवनाम हृदयात ठेवूया. या दिव्य पूजन प्रवासाची सुरुवात करूया. आज आपण अत्यंत पवित्र, पुण्यदायी आणि शास्त्रमान्य अशी पार्थिव शिवलिंग निर्मिती आणि पूजन विधी सविस्तर जाणून घेणार आहोत. मृत्तिकेतून साकारलेले शिवस्वरूप हे भक्ती, नम्रता आणि समर्पणाचे श्रेष्ठ प्रतीक आहे. ही साधना योग्य विधी, शुद्ध भावना आणि मंत्रस्मरण यासह केल्यास अतिशय मंगल फलदायी मानली जाते. आजच्या विशेष सत्रात कुठली माती घ्यावी, काय मिसळावे, शिवलिंग कसे घडवावे, स्थापना, अभिषेक, अर्पण, जप आणि विसर्जन सर्व विधी आपण क्रमशः जाणून घेणार आहोत. पूर्वतयारी. प्रथम स्थळ शुद्धी करावी. ज्या ठिकाणी पूजन करायचे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. पूजेला बसताना आपलं तोंड पश्चिमेकडे किंवा पूर्वेकडे असावं आणि महादेवाच्या पिंडीचा जो निमुळता भाग आहे तो उत्तरेकडे असावा. आवश्यक साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. स्वच्छ नैसर्गिक माती, गाळणी, स्वच्छ पाणी, तांब्याचे किंवा पितळेचे ताट, पाट किंवा आसन, बेलपत्र, फुले, चंदन, अक्षता, धूप, दीप, पंचामृत, त्यामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर, कलश जल, स्वच्छ वस्त्र. मन शांत करून तीन वेळा दीर्घ श्वास घ्यावा आणि शिवस्मरण करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. मातीची निवड व शुद्धी. शास्त्रानुसार माती ही रसायनमुक्त, दुर्गंधविरहित, काच दगड विरहित असावी. माती कशी असायला पाहिजे?
कुठली असायला पाहिजे? नदीकाठची मृत्तिका, शेतातील स्वच्छ काळी माती, कुंडीतील नैसर्गिक माती. माती शुद्ध करण्याची पद्धत: माती गाळून घ्यावी, त्यातले कण, दगड, तुकडे काढून टाकावेत. आपल्याला स्वच्छ जागेवरची माती घ्यायची आहे आणि ती माती व्यवस्थित गाळून घ्यायची, त्यातले तुकडे, खडे सर्व बाजूला काढायचे. आता बघूया मातीमध्ये आपल्याला काय मिसळायचे. थोडंसं गंगाजल किंवा तीर्थाला जातो आपण तिथून जे काही जल आपण आणलेलं असतं ते आपण त्यामध्ये मिक्स करू शकतो. थोडं स्वच्छ पाणी, चिमूटभर गोमय भस्म असेल तर, थोडंसं चंदन जल, हे सर्व मिसळताना मंत्रजप करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्रजप आपल्याला कंटिन्यू म्हणायचा आहे. माती मऊ, लवचिक आणि गुळगुळीत होईपर्यंत मळून घ्यायची. आता पाहूया शिवलिंग कसं घडवायचं. हात स्वच्छ धुवून आसनावर बसावे. मातीचा गोळा घेऊन तळभाग गोल व स्थिर बनवावा. वरचा भाग अंडाकृती, सममित, सुबक करावा. शिवलिंग फार मोठे नसावे, हातात मावेल इतके त्याचे आकारमान असावे. आपल्या तळहातावर ते व्यवस्थित मावावे एवढंच त्याचं आकारमान असलं पाहिजे. फार मोठं शिवलिंग बनवायचं नाही. शिवलिंग घडवताना काय भाव असावा? मी शिवस्वरूपाची स्थापना करीत आहे. प्रत्येक स्पर्शासोबत मंत्र ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला कंटिन्यू म्हणायचा आहे. तयार केलेले शिवलिंग एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर स्वच्छ कपडा टाकून त्याच्यावरती एखादं ताट किंवा ताम्हण ठेवून त्यामध्ये आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. दीप प्रज्वलित करावा. महादेवाला अक्षदा, भस्म, चंदन, फुले वाहून घ्यावीत. मनपूर्वक नमस्कार करावा. हातात पाणी घेऊन संकल्प सोडावा. आजच्या दिवशी मी श्रद्धाभावाने पार्थिव शिवपूजन करीत आहे. माझ्या कुटुंबाच्या मंगलासाठी, अंतःकरण शुद्धीसाठी ही पूजा अर्पण करीत आहे. आणि आपल्या मनातील इच्छा महादेवांना सांगून पाणी सोडावं. अभिषेक करण्याचा विधी आपल्या चॅनलवरती मी सविस्तर सांगितलेला आहे, तिथे जाऊन तो पाहावा. तरीही थोडक्यात मी क्रम तुम्हाला सांगते. सुरुवातीला शुद्ध जलाने अभिषेक करायचा, नंतर पंचामृत आणि पंचामृतानंतर पुन्हा स्वच्छ जल, अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा. अभिषेक करताना मंत्र कुठला म्हणायचा आहे? ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा किंवा महामृत्युंजय मंत्र जप अशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे. अभिषेक शांत, अखंड आणि सौम्य असावा. अर्पण विधी: बेलपत्र, फुले, चंदन, अक्षता, धूप, दीप. बेलपत्र अर्पण मंत्र त्रिदलन त्रिगुणाकारम हा मंत्र आपण म्हणू शकतो. प्रत्येक बेलपत्र अर्पण करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. प्रत्येक अर्पण भावपूर्वक करायचं आहे. जप व स्तुती: शिवपंचाक्षरी जप ओम नमः शिवाय हा म्हणायचा आहे. कंटिन्यू म्हणत राहायचंय. शिवस्तोत्र, रुद्रपठन किंवा साधी प्रार्थना म्हणावी. पार्थिव शिवलिंगाची आपल्याला मनोभावे, मनातून शांतपणे अशी व्यवस्थित पूजा आपल्याला करून घ्यायची.
त्यानंतर पार्थिव शिवलिंगाचं विसर्जन कसं करायचंय? तर पूजनानंतर पार्थिव शिवलिंगाचे विसर्जन वाहत्या पाण्यामध्ये किंवा झाडाच्या मुळाशी आपल्याला करायचंय. तसंच आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये जल घेऊन घरामध्ये आपण त्याचं विसर्जन करू शकतो किंवा कुंडीमध्ये देखील आपण त्याचं विसर्जन करू शकतो. तर नम्र प्रार्थना, पूजा या दोषा क्षंतव्या. ही पार्थिव शिवपूजा भक्ती, शुद्धता आणि समर्पण यांची दिव्य साधना आहे. पूजा पूर्ण झाली, पण शिवस्मरण कधीच संपत नाही. मातीचे शिवलिंग आपण विसर्जित करतो, पण शिवतत्व हृदयात स्थापन करून ठेवतो. आज केलेली ही साधना, हा जप, ही भक्ती तुमच्या जीवनात शांती, धैर्य आणि मंगल प्रकाश देव. जर पूजेत काही त्रुटी राहिल्या असतील तर भोलेनाथ क्षमाशील आहेत. ते भाव पाहतात, विधी नव्हे. हात जोडून एकच प्रार्थना करूया, हे महादेव, आमच्या अंतःकरणात सदैव वास करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.